अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात शासन प्रशासन आजवर विविध सोयी सुविधा व लाभ दिल्याबाबत डिंगा मारतानाचे निदर्शनास आले आहे. प्रत्येक क्षेत्रात संबंधित विभागाने कागदोपुरती मेळघाटास ऑल is वेल दाखवून कोट्यवधी रुपयांचा शासनाचा निधी व्यर्थ खर्च केल्याचे निदर्शनास येत आहे. धारणी मुख्यालयापासून 20 किलोमीटर अंतरावरील बबई ढाण्यातील गंभीर परिस्थितीने संबंधित पंचायत समिती प्रशासन व जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाची पोलखोल केल्याचे दिसून येत आहे.
मेळघाटात शासन प्रशासन स्तरावर पाणी टंचाईकरिता दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले जाते, तरी पण मात्र मेळघाटच्या जर वास्तविक परिस्थिती आपण बघितली तर या बबई ढाण्यासारखी परिस्थिती आपल्याला अत्यंत गंभीर अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. बबई ढाण्यामध्ये हा गावाबाहेरील एक विहीर या ठिकाणी खोदण्यात आली होती ग्रामपंचायत प्रशासनाकडून आणि या विहिरीमध्ये एक 2-3 ड्रम एवढे पाणी आणि अत्यंत गढूळ असे पाणी लोकांना मजबुरीत पियावे लागत आहे आणि संबंधित जे ग्रामपंचायत आणि पंचायत समिती प्रशासन आहे याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून बसले आहे. कोरोना परिस्थितीमध्ये जर या गावामध्ये साथीची लागण लागली तर प्रशासन काय करणार?
धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या राणापिसा ग्रामपंचायतच्या बबईढाणा येथे गेल्या बऱ्याच महिन्यापासून पिण्याच्या पाण्याकरिता ग्रामस्थांना भटकंती करावी लागत आहे. एवढेच नव्हे तर गाव शिवारात ग्रामपंचायत प्रशासनाकडून खोदलेल्या एका कच्च्या विहिरीतून हिरव्या रंगाचे गढूळ पाणी पिण्यास गावातील नागरिक मजबूर झाले आहे. बेजबाबदार जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग धारणीकडून बबईढाणा या गावाकडे संपूर्ण दुर्लक्ष केल्यामुळे या गावात पाण्याच्या समस्येमुळे हाहाकार माजला आहे.
गांव में पानी वही टाके का मिल रहा है बस, नहीं तो सब नाले नदी से पहले पानी चालू था। ये तो अब बहुत दिन से वैसे ही चल रहा है ना, हमेशा ही वही वही नाटक हो गया। तो फिर ये ऐसे ही वो नाले नदी से लेके आएंगे पानी, कहाँ से लाएंगे फिर पानी नहीं कुछ नहीं, वो भी सब बंद पड़े।
जाएंगे, बीमार बीमार पड़ जाते, पानी की बहुत परेशानी हो रही। हमको पानी की सुविधा बरोबर होना। अभी कहीं से फाटे से लाते हैं, कहीं इधर कभी टाका भरता उसमें लाते हैं, कभी किधर से लाते हैं। ये 4 महीने हो रहा सर, क्योंकि नदी में पानी रहता है क्या सूखे में? नहीं, पर नदी में रहता है पी लेते, नदी के बाद में तो कहीं भी पीना पड़ेगा ना भाई, की गलत बात है।
तर दुसरीकडे गावाच्या बाहेर एका शेतात बोरवेलमधून एका सिंटेक्स टाकीमध्ये पाणी घेतले जात आहे आणि त्यामधून नागरिकांना पाणी भरण्याबाबत सांगण्यात आले आहे. अशा या परिस्थितीमध्ये बबईढाणा या गावाने जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणीची संपूर्ण पोलखोल केली असून पाणी टंचाई दूर केल्याची डिंगा मारणाऱ्या विभागाकडे वरिष्ठ प्रशासनाने लक्ष वेधून त्वरित कारवाई करण्याची गरज आहे. जोपर्यंत वरिष्ठ प्रशासनाकडून बेजबाबदार प्रशासनास धाब्यावर घेऊन कामाला लावले जात नाही तोपर्यंत मेळघाटचे चित्र बदलणार नाही.
पीते और यही जाता है हमारे वहाँ पे। अगर वो टाका बन रहा ना तो ये पानी पीते।
ये हमको मार्च से ये ग्राम पंचायत ने खोद के दी थी। इसको साफ करके देंगे, साफ भी नहीं करके दिए हमें।
अच्छा.
पानी बस लाइट नहीं रही तो आके लेके जाते हैं ऐसे ही पानी।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharani.